युवराज कटके सोशल फाउंडेशनच्या वतीने मुख्य आयोजक सोमनाथ कटके आणि युवराज कटके यांच्या नेतृत्वाखाली WSPL अर्थात वाघोली सोसायटी प्रीमियर लीग भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचा महासंग्राम. तिसऱ्या वर्षी होणाऱ्या भव्य स्पर्धेचा खेळाडूंनी निवड प्रक्रिया सोहळा वाघोली येथे नुकताच संपन्न झाला. आयोजक, संघमालक आणि मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहाच्या वातावरणात हा कार्यक्रम पार पडल्याचे AK47 event मॅनेजमेंटचे अशोक खांडेकर यांनी सांगितले. या WSPL cricket स्पर्धेतील लिलाव प्रक्रियेत वाघोलीतील एकूण 92 सोसायटीमधील 32 संघातून तब्बल 1500 खेळाडूंमधून 14 संघमालक यांनी खेळाडूंवर बोली लावत आपापल्या प्रत्येकी संघात खेळाडू घेतले आहेत. समाजात आदर्श काम करीत असल्याबद्दल चंद्रकांत वारघडे, संपत गाडे आदींना समाजभूषण पुरस्काराने गौरविण्यात आले.
मध्ये आपण जे युवराज असन, सोसायटीचे चेअरमन असतील, आपण जो काय ऑक्शनचा कार्यक्रम ठेवला, दरवर्षी या ऑक्शनला मागच्या वर्षी पण आलतो, ह्या वर्षी पण आलो, परंतु जे काही नियोजन आपण करता अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करता आणि जे काही खेळाडू आहेत या खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम युवराज असन, आपल्या सोसायटीचे चेअरमन असतील, त्यांच्याबरोबरचे संघमालक असतील, ही सर्वच मंडळी या ठिकाणी करतात. आपण पाहिलं असेल जगामध्ये बऱ्याचशा देशामध्ये क्रिकेट खेळलं जातं. क्रिकेट खेळत असताना सर्वप्रथम आपलं चारित्र्य ज्या पद्धतीने स्वच्छ लागतं त्या पद्धतीने खेळ देखील आपला स्वच्छ लागतो. आपण ज्यावेळेस क्रिकेट खेळत असतो तर निश्चितपणे आता एक महिन्यापूर्वी बनकर साहेबांनी, निलेश हसन यांनी जी काही क्रिकेटची स्पर्धा केली आणि त्या क्रिकेटच्या स्पर्धामध्ये वाघोली गावातील जे काय आमच्यासारखे छोटे मोठे लोकप्रतिनिधी.
आबा डोंगरावर इतकी घनदाट झाडं लावल्यात आणि इतका खर्च करतोय, ते काय करतोय त्याचं त्यालाच माहिती बिचाऱ्याला. इकडनं स्पॉन्सरशिप घे, तिकडनं स्पॉन्सरशिप घे, स्वतःच्या पदरचे पैसे खर्च कर, पण पक्षी आणि झाडं त्या ठिकाणी जपण्याचं काम त्यांनी केलं. आणि आज तुम्ही दखल घेतली, त्याचाही सत्कार केला, त्याच्याबद्दल मी आपल्या प्रतिष्ठानचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आपल्या संस्थेने इथं मी ते काम पाहायला गेलो होतो एका सोसायटीच्या पाठीमागं डोंगरावर जे दुसरे आपल्या सत्कार केला ना ग्रीन सनराईजचे, त्यांचे सुद्धा प्रमुखांचा त्यांच्या टीमचा तुम्ही सत्कार केला, त्यांचं सुद्धा वृक्षारोपण तिकडे वर डोंगरावर, मी अजून वरती गेलो नाही पण खाली गेल्यानंतर तिथे मी सगळी मला माहिती मिळाली होती. अशा पद्धतीने सामाजिक उपक्रम राबवणारे तुम्ही सगळे मंडळी.
या ठिकाणी आम्ही वाघोली सोसायटीतील सर्व क्रिकेट खेळाडूंना एकत्रित करून आज ऑक्शन करून क्रिकेटची स्पर्धा घेतली. हा क्रिकेटचा सोहळा आम्ही पाठीमागच्या गेल्या 3 वर्षापासून घेतो आणि आज त्याबद्दल सर्वच खेळाडूंमध्ये, संघ मालकांमध्ये खूप उत्साह आहे. आणि हा संघ खेळाडू आणि हा घडलेला सगळा खेळाडू यापुढे एक चांगल्या प्रकारच्या पुढच्या काळामध्ये एक चांगलं यशस्वी या ठिकाणी पुढे जाऊन क्रिकेट खेळत राहील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि हे सोसायटीचं क्रिकेट एकत्र करण्यासाठी या सर्व मंडळींनी जे मोलाचं सहकार्य केलं आणि हातभार लावला, त्याबद्दल मला सर्वांचं फार फार सर्वांचं मी एक कौतुक करेल, आभार मानेल. आणि हा क्रिकेटचा सोहळा असाच या पुढे प्रत्येक वर्षी आम्ही एक चांगल्या प्रकारे अजून एक वेगळ्या उंचीवर नेण्याचं काम करू, असं मी या ठिकाणी आज सांगेन.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.